बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
केवळ सामाजिक भान आणि इथली परिस्थिती पाहता अधीक्षक डॉक्टर एवळे आणि ॲडव्होकेट निरवडेकर यांच्या विनंतीवरून ही सेवा देणार आहे. परंतु हे करत असताना माझ्या खासगी हॉस्पिटल व येथील रुग्णांकडे दुर्लक्ष करणार नाही. माझ्या हॉस्पिटलला प्रथम प्राधान्य असणार आहे. कुठल्याही प्रकारे बांधील नसणार. उपजिल्हा रुग्णालय सोडण्याचं कारण मनस्ताप हा होता. आजही तशीच परिस्थिती आहे, त्यामुळे मी यासाठी होकार दिलाय. ही मनोवृत्ती बदलली पाहिजे, असं डॉक्टर शंतनू तेंडोलकर यांनी म्हटलंय.
मला एकच ह्याला सांगायचं होतं की या वयामध्ये मला मनस्ताप नको. ज्या मनस्तापासाठी मी माझ्या तरुण वयात या सरकारी याच्यातनं बाहेर पडलो, त्या मनस्तापासाठी मला इथे अजिबात यायचं नाही. पैसे माझ्यासाठी इश्यू नाही, तेवढ्यापेक्षा डबल मला राणेसाहेब तिकडे SSPMला द्यायला मागे लागलेले. तेव्हा मी ह्याला हे सांगितलं की मी ॲज अ फिजिशियन ऑर्डर घेत नाही. तेव्हा मी तुमच्यासमोर आधी क्लिअर करतोय, मी ॲज अ फिजिशियन इथे जॉईन होत नाही आहे. म्हणजे तुम्हाला कुठे वाटत असेल doctor Tendulkar as a physician join झालेले आहेत, इथं आलेला हा प्रत्येक अटॅकचा पेशंट डॉक्टर तेंडुलकर बघणार आणि ते ICUत मॅनेज करणार, नाही, ते शक्यच नाही आहे. पण मला माझ्या प्रायव्हेटमधनं तेवढा वेळच नाही आहे. मी जेव्हा इथे येतो दुपारी डायलिसिसचे पेशंट बघायला, तेव्हा सगळ्या फिजिशियनच्या पेशंटचे मी राऊंड घेणार, त्यांना जे प्रॉब्लेम असेल ते बघणार, 24 तासात त्यांना मध्ये परत काय बॅकअप लागला तो देणार. 2 ऑनकॉल आहेत आपले, डॉक्टर अभिजित आहेत, डॉक्टर मुकुंद आहेत, त्यांनी पण पेशंट अटेंड नाही केला आणि पेशंटचा खर्च काही प्रॉब्लेम असेल, मी तेव्हा त्यांना बॅकअप द्यायची व्यवस्था करेन. पण डॉक्टर तेंडुलकर फिजिशियन म्हणून जॉईन झाले आणि रात्री पेशंट आला आणि ते जॉईन झाले आणि ते आहेत कुठे, हा प्रश्न मला विचारायला मी कुणालाही बांधील नाही आहे, कारण मी तशी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही. मी आधी स्पष्ट करतोय, आधी समजून घ्या तुम्ही, मी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही आहे की मी ॲज अ फिजिशियन जॉईन होतो आहे in a good faith because of doctor Aivale. Me doctor ऐवळेंना सांगितलं तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत मी करेल, कारण 30 वर्ष आम्ही एक दुसऱ्यांना ओळखतो. उद्या दुसरे कोण आले आणि ते मला अरे हे काय, अरे ते काय विचारलं असेल, sorry I am not coming next day, मला नको आहे हे. कारण त्यासाठीच मी माझी पेड प्रॅक्टिस कर्टेल करतो, माझं आरोग्य, माझा फिटनेस ह्याच्यासाठी मी ते जर कर्टेल करू शकतो तर मला इथे फुकटचा त्रास करून घ्यायची काहीही गरज नाही. कारण आता फक्त मानधन हा मानधन हा शब्द तुम्हाला वाटेल की ह्यांना काय पैसे मिळत आहेत, ते काय फुकटून थोडे काम करतायत, तर सांगतो मानधन हा विषय माझ्यासाठी तो आकडा तुम्हाला कळला तर तुम्ही सुद्धा हसू शकाल, मला तो आकडा काहीच नाही आहे. पण ऐवळे एक वकील असून सुद्धा प्रोफेशनमध्ये त्यांना एक सामाजिक आलेलं आणि कोणतरी एक नेता असं वाटतं की त्याला ठीक आहे आपण खिशातनं पैसे खर्च करून काहीतरी तात्पुरती सोय, त्यांना उद्या फिजिशियन मिळाला मी त्यांना सांगेन मी येत नाही बाबा, तर let them continue, I don't want to continue. तर त्या दृष्टिकोनातून मी सांगेल की तात्पुरती जी व्यवस्था आहे ते पण जोपर्यंत ऐवळे आहेत, कारण I know him, की त्यांना सगळ्यांना सामावून घ्यायची सवय आहे, त्यासाठी मी करायला तयार आहे, पण विथ my limitations. मी इथे बांधील किंवा it's not mandatory for me to come here, हे मी अगदी क्लिअर करतो. कारण माझी फर्स्ट प्रायोरिटी डेफिनेटली माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस असणार, कारण people are coming there and they are paying, तर ती मी तिथे नैतिकरित्या बांधील आहे. माझ्याकडे तिथे सिरियस पेशंट ICUमध्ये असताना मी त्याला सोडून मला इथून फोन केला तर या, तर मी नाही येऊ शकणार, कारण त्याला 2 ऑन कॉल आहेत ऑलरेडी, त्यांना एक तिसरा बॅकअप. आणि मेन ॲडमिटेड पेशंटना सुद्धा कोणी फिजिशियन बघत नाही का डॉक्टरांचे प्री-ऑप ऑपरेशनच्या पूर्वी फिटनेस असतात ते पेशंट असतात. आणि खरंच काही पेशंटना म्हणजे सांगायला वाईट, खूप गरीब असतात, म्हणजे आता माहिती आहे आम्हाला की लिटरली त्या खिशात पैसे नसतात, जे काढलेल्या नोटा असतात चुरगळ्या बघितल्या की वाईट वाटतं. तो जो क्लास आहे ना तो आपला हॅम्पर होतो. ह्या सगळ्या राजकारणामध्ये काय होतं ना, एक प्रकारची चढावड करण्यामध्ये ना तो डॉक्टर निघून जातो, तो तर सफर कोण होते कोणीच विचार करत नाही, तो सफर तो पेशंट होतो. हे मी सांगतोय तुम्हाला, कळकळीने सांगतो, कारण त्याला बघायला कोणी वाली राहत नाही. पण त्यासाठी मला तुम्हाला खरंच या म्हणजे कधीच मला असं बोलायला मिळत नाही प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर, कुठेतरी काही कॉन्फरन्स असेल त्या निमित्ताने होतं, त्या याच्यात कुठेतरी मानसिकता आपली सगळ्यांची बदलणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण असा विचार करूया जसं आता आम्ही करतोय की पहिलं आपण सावंतवाडीकर म्हणून विचार करूया, मग आपलं प्रोफेशन, आपण पत्रकार असू, वकील असू, डॉक्टर असू, कोणी असू, की तो जर तिथे जर आपण थोडंसं जर हे केलं ना, म्हणजे त्याबाबत मी खरंच रवी तुमचं आणि देवाचं कौतुक करेन की बरेचदा यांनी आंदोलनं केलेली आहेत, पण मला कुठल्याही आंदोलनात किंवा पेपर न्यूजमध्ये कर्मचारी माणूस म्हणून कर्मचारी डॉक्टर यांच्या विरोधात चुकीचे शब्द, आक्रमकता कधीच दिसलेली नाही आहे. त्यांनी यंत्रणेवरती हे केलेले, ही यंत्रणा चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. That's a positive message. आणि ते करणं तुमचं काम आहे. तुम्ही इथे कशासाठी जमलेला आहात सगळ्या संध्याकाळी, कारण तुम्ही तेच आहेत, that is your चौथा पाय आहात तुम्ही. पण ते करताना आक्रमकता आणि कुठेतरी असं की ते जो मनस्ताप होईल हा केला नाही की माणूस नाही थांबणार इथे. पैसे काय कुठे 75 त्याला कुठे कुठे दुसरीकडे गेला तरी मिळणार, कुठे OPD केली सुरू केली तरी सुद्धा मिळणार त्याला. तेव्हा ती मानसिकतेला आताही मला त्या मनस्तापापासून म्हणतो बाबा मला आता त्रास नको मेंदूला, मला आता जे आहे माझ्या वेळा त्या एकदम फिक्स आहेत आणि मला तसंच जगायचं आता, हे मी क्लिअर केलं त्यांना. तर त्यामुळे आताही मला जॉईन होता तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे. मी माझ्या परीने जेवढा इथे येतो त्यावेळेस ते त्या डेफिनेटली द्यायचा प्रयत्न करेन, कारण माझ्याकडे आता देण्यासारखं त्यांना भरपूर आहे, मला आता घेण्यासारखं काय फारसं राहिलेलं नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.